मित्रांनो, आपल्या बाईकने वाटेत आपल्याला धोका दिला तर, जसं की टायर स्लिप झाला, कधी ट्यूब फुटली, तर यामागचं कारण असू शकतं टायरमधील हवा. म्हणूनच मित्रांनो, टायरमधील हवा किती असावी हे फार महत्त्वाचे आहे, कारण टायरमध्ये असणाऱ्या हवेच्या दाबावरच तुमच्या दुचाकीचा परफॉर्मन्स अवलंबून असतो. हवा कमी असेल तर टायर झिजतो, इंधन जास्त लागते आणि मायलेज घटतं आणि हवा जास्त भरली तर ट्यूब फुटण्याची शक्यता वाढते. मित्रांनो, मग टायरमध्ये नेमकी किती हवा असावी? बहुतेक बाईकसाठी एक सरासरी प्रेशर मेंटेन करणं गरजेचं आहे. पुढच्या टायरमध्ये साधारण पंचवीस ते तीस पी एस I आणि मागच्या टायरमध्ये तीस ते पस्तीस पी एस I हवा असायला हवी. मागच्या टायरवर वजन जास्त असतं, त्यामुळे थोडी अधिक हवा लागते. उन्हाळ्यात टायर जास्त गरम होतात, त्यामुळे शिफारस केलेल्या दाबापेक्षा थोडं कमी प्रेशर ठेवणं योग्य. पण जास्त कमी केलं तर तोटाच होतो. मित्रांनो, तुमच्या बाईकसोबत मिळालेल्या मॅन्युअलमध्ये नेमकं प्रेशर किती असावं याची माहिती दिलेली असते किंवा तुम्ही जवळच्या सर्व्हिस सेंटरमध्येही ते चेक करू शकता. तर मित्रांनो, टायरमध्ये योग्य हवा ठेवा आणि तुमची राईड सुरक्षित आणि आरामदायक बनवा. आणि ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि Anything for you या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.